हॅलो गाईज, सर्वांचं स्वागत आहे मराठी ब्लॉगमध्ये. फिलहाल मैं आ चुका हूँ दर्शन लेने आळंदी का. मैं आ चुका हूँ दर्शन लेने आळंदी का. तो तुम्हाला पण मी दाखवतो कसं आहे मंदिर. या ठिकाणी दर्शनासाठी रांगा तर भरपूर आहेत, तुम्ही पाहू शकता पाहू शकता गर्दी तर खूप आहे या ठिकाणी. सो काय होतंय तुम्हाला दाखवतोच मी. हॅलो मित्रांनो, फिलहाल मी आलो होतो इथे आळंदी मंदिराकडे. विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, एकदम छान असं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे इकडे माझ्या मागे साईडला इकडे मंदिराचा भागच आहे. मेन मंदिर इथे आहे समोरच आहे, तुम्हाला दाखवतो. गर्दी तर तशी त्या मानाने सोमवार असल्यामुळे गर्दी तर भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता गर्दी. तुम्हाला हे बघा, हे समोर मंदिर दिसत आहे. हे मंदिर आहे संपूर्ण मोठं. मंदिरात आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे मी मंदिरात काही मोबाईल काढला नाही बाहेर. C C T V cameras आहेच तिथे. व बाहेर गर्दी तुम्ही पाहू शकता बऱ्यापै बऱ्यापैकी प्रमाणात आहे. आणि हे पण पाहू शकता की या ठिकाणी भोजनालय पण आहे. देखा, भोजनालय पण आहे. गर्दी तर खूप मोठ्या प्रमाणात आहे, तुम्ही पाहू शकता. आज सोमवार असला तरी गर्दी बऱ्यापैकी आहे. तुम्हाला एक छोटंसं मंदिर दाखवतो मी. असलं तरी इथे मंदिर तर मी तुम्हाला दाखवू शकतो. पाहता दर्शनासाठी ज्या रांगा असतात त्या आज काही एवढ्या मोठ्या प्रमाणात नाहीत. तर तुम्हाला मी मंदिर दाखवतो या ठिकाणी एखादे छोटेसे मंदिर. या ठिकाणी एक छोटं हनुमानाचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हे मंदिर काही मोठं नाही पण छोट्या प्रमाणात खूप छान मंदिर आहे. अजून एक मंदिर तुम्हाला मी दाखवतो, एकच मिनिट. या ठिकाणी पाळणे वगैरे आहेत महाराजांचे. हनुमान सुद्धा, आपल्याला हनुमानाचं मंदिर पण आहे या ठिकाणी. शकता भावांनो, या ठिकाणी ज्ञानेश्वरांचे पूर्ण अवतरण वर्णन केलेलं आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचं. खूप छान प्रकारे आहे या ठिकाणी संपूर्ण असं तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी महाराज आहेत, त्यांचं दर्शन करा तुम्ही. हे बघा, छान प्रकारे असं वातावरण आहे मंदिरात. शांतता खूप मोठ्या प्रमाणात आहे. गर्दी तर असतेच, कारण या ठिकाणी सर्व संपूर्ण दे दर्शनासाठी लोक येतात. ते बाहेरून येतात, गावातले पण भरपूर असतात. हे बघा, रांगा लागलेल्याच असतात या ठिकाणी भरपूर अशा मोठ्या प्रमाणात. त्यामुळे या ठिकाणी दर्शन लोक भरपूर प्रमाणात येतात. तुम्हाला मी आता थोडा आतला व्ह्यू दाखवल्यानंतर थोडा बाहेरचा व्ह्यू दाखवतो, तुम्ही ते पाहू शकता. या ठिकाणी खूप गर्दी असते. मी काय एवढा व्हिडिओ पण नाही बनवली. तुम्ही पाहू शकता साईडला संपूर्ण संपूर्ण मोठ्या प्रमाणात. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, असा कार्यक्रम असतो या ठिकाणी. भरपूर असे लोक येतात, पाय वगैरे धुतात. मी पण धुतो पाय. पाणी खूप चिकट आहे यार. पाय सर्वांनी धुवायला पाहिजे. या ठिकाणी वैशिष्ट्य असतं प्रत्येक मंदिरात, तर तसे धुतातच. भावांनो, गोदड्या पण धुतात इथं या ठिकाणी. बघा कसे मोठ्या प्रमाणात पाण्याचा भरपूर उपयोग करून घेतला जातो. मी एकटा असल्यामुळे यावेळेस काय एवढा फिरलो नाही, पण नेक्स्ट टाईम नक्कीच मी कोणाला तरी घेऊन येईल आणि तुमची काहीतरी वैशिष्ट्ये विशिष्ट प्रकारे फिरून दाखवेल तुम्हाला मी काहीतरी. मंदिर तर खूप छान आहे यार मित्रांनो.
श्री शंकर बापू आंबेगावकर, श्री उल्हास चव्हाण, श्री राणा गुहा, श्री वसंतराव शुद्र, श्री पु ल.